ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबा देवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस घेऊन आली आहे भल ठेव योजना दाम दुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन सोळा चांदी चेन आणि बक्षीस आजच भेटा काळंबा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस मेन रोड ज्वेलर्स चांगभ संपर्क राहुल मोरे मोबाईल त्र्याहत्तर सत्त्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस पंचाण एकस

माहिती मिळाली राजकीय विचाराच्या लोकांचा पुरस्कार करणारा दिला होता पण ज्या प्रकारचे उद्योगी एक प्रकारचे हल्ले हे जे ठीक आहे त्या ठिकाणी ऐकायला अशीच राहिली ती महाराष्ट्राच्या ऐकायच्या दिशेने अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही लोकांनी ही जो जाऊन ज्याची हत्या झाली त्याचं त्याचा कटु माहिती घेते स्थानिक महिलांची माहिती घेते नागरिकांच्याकडनं माहिती येते दुर्दैवानं त्या ठिकाणी एक दहशतीचं वातावरण आहे आणि लोकांचा आग्रह आहे की याच्यामध्ये जो सूत्रधार आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याची कठोर कारवाई ही करून त्याला अवलंब घातलं पाहिजे ही जनतेची वाणी त्याची करते आणि करत गेल्याच्या राज्य सरकारच्या कानावर मी जनतेची भावना आहे ती आम्ही लोक मांडू हे जसं चित्त होतं तसं चित्त परिवहन योजनासुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाच्या संदर्भात जे काही झालं त्याची प्रतिक्रिया ही होणं साहजिकच आहे ती झाल्याच्या नंतर ज्यांच्या या सगळ्या प्रकारची समान नाही असं प्राथमिक माहिती दिसतं अशाच कारणाला पकडून ज्या पद्धतीची वर्तणूक पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं त्यामुळे साहजिकच लोकांच्यामध्ये अत्यंत अस्वस्थ होत आहे आणि हे चित्र फा सुद्धा फायदा हे जे घडतं महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्राला ना सोडणार नाही राज्यकर्त्यांनी ना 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 सत्तेचा वापर शांतपणानं समंजसपणानं करण्याची आवश्यकता आहे हे दिसतंय हे दिसत असताना परभणीमध्ये नामांतराच्या चवीमध्ये आम्हाला लोकांचं काम करणारे एका ज्येष्ठ याच्या त्यांचाही उद्युत्व या ठिकाणी झाला आणि त्यांच्या कुटुंबांच्याकडनं ऐकायला एका जे बघितल्याच्या नंतर अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे आता आत्ताच्या आत्ता आम्ही काही करू शकत नाही पण राज्य सरकारची इथे इतके कल्हेो असं इतकी सगळी माहिती त्यांच्या साध्या झाल्या आणि जे कुणी जबाबदार असतील त्याबद्दल कठोर अशी फावल ते लवकर टाकावी या खात्याचा आज काम मी आणि आमच्या मातीच्याकडून केलं जाईल एवढं सांगू साहेब तुम्ही आलात आणि त्याच्यानंतर सरकारही कुठंत येत आहे उपमुख्यमंत्री अजित पवार थोड्याच वेळात येत आहेत काय वाटतं アクションゲットを始めた。アクションゲットをアクシンゲットをトを始めた。アクションゲットを始めた。アクションゲットを始めた。アクシいンゲット